नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार कुपा मच्छीचं कालवण किंवा कुपा मच्छीचं आंबट. तर त्यासाठी इथे मी कुपा मच्छी कट करून घेत आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मी कुपा मच्छी कट करत आहे. कुपा मच्छी कट करत असताना एकदम मोठी साईज किंवा एकदम छोटी साईजने कट करायचं नाही, अशा मीडियम साईजने कुपा मच्छी कट करून घ्यायची आहे. कुपा मच्छी कट करून झाल्यानंतर ती स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. चुलीवर एक मातीचं भांडं ठेवायचं आहे गरम होण्यासाठी. मातीचं भांडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक अर्धी वाटी तेल, वाटून घेतलेलं लसूण टाकून लसूण थोडं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, 2 चमचा आगरी मसाला टाकून सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये काळं वाटणाचा वापर करत आहे. काळं वाटण करण्यासाठी सुकं भाजलेलं खोबरं, 2 हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर, थोडंसं अद्रक याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण टाकून झाल्यानंतर त्यामध्ये उरलेलं वाटणाचं पाणी आणि गरम पाणी टाकून सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि चिंचेचा पाण्याचा वापर करत आहे. तुम्ही कोकम किंवा आंबोशीचा सुद्धा वापर करू शकता. सर्व मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर त्यामध्ये कुपा मच्छीचे जे तुकडे करून घेतलेले आहेत ते या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे. कालवणावर आता झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं कालवण शिजून द्यायचं आहे. 20 मिनिटं झालेले आहेत, कालवणावरचं झाकण काढून घेऊया. पाहू शकता कालवणाला वाफसुद्धा खूप छान आलेली आहे. आता त्यामध्ये आवडीनुसार कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तयार आहे आपलं कुपा मच्छीचं कालवण किंवा आंबट. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.